संजय काका पाटील यांचा कार्यकर्त्यांशी संवाद मेळावा, जिल्हा परिषद व नगरपालिका निवडणुकीत सक्रिय भूमिका. काल जनाई मंगल कार्यालय, तासगाव येथे माजी खासदार संजय काका पाटील यांच्या कार्यकर्त्यांचा विशेष संवाद मेळावा पार पडला. मेळाव्याला उपस्थित कार्यकर्त्यांची गर्दी अत्यंत प्रचंड होती, ज्यातून त्यांच्या लोकप्रियतेचा आणि कार्यकर्त्यांमधील विश्वासाचा पक्का अनुभव घेतला गेला. संजय काका हे वादळी नेतृत्व असून जिल्ह्यातील प्रत्येक गावामध्ये त्याच्यावर प्रेम करणारे असंख्य कार्यकर्ते असून त्याचा प्रत्यय मेळाव्यात दिसून आला. माजी खासदार संजय काका पाटील यांनी आपल्या भाषणात सांगितले की, गेल्या 3 दशकांमध्ये माझ्या राजकारणाचा विस्तार आणि कामगिरी यामध्ये ज्यांनी हातभार लावला त्यांच्यासाठी मी उत्कृष्ट आणि समर्पित कामगिरी करत राहीन. त्यांनी पुढे स्पष्ट केले की आगामी काळात विकास आघाडीच्या व अन्य पर्यायातून जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकीत सक्रिय भूमिका बजावली जाईल. मेळाव्यात अनेक आपल्या भावना व्यक्त केल्या. एका षडयंत्राद्वारे प्रशासकीय यंत्रणेचा वापर करून संजय काकांचा विधानसभेला पराभव करण्यात आला असा आरोप कवठे महांकाळ तालुक्यातील कार्यकर्त्यांनी केला. जिल्ह्यातील अनेक पक्षांचे कार्यकर्ते माझ्या संपर्कात असून त्यांची एकत्रित मोट बांधून जिल्हा परिषदेला सक्षम पर्याय दिला जाईल असे संजय काका यांनी सांगितले. विकास आघाडीच्या माध्यमातून आगामी निवडणुकीत जिल्हा विकासाच्या मुद्द्यावर लक्ष केंद्रित केले जाईल. कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन पुढील रणनीती आणि तयारी सुरू करण्याचे ठरवले. यावेळी राष्ट्रवादी अजितदादा गटाचे राज्याचे सरचिटणीस प्रताप नाना पाटील, कवठेमहांकाळ नगरपंचायतीचे सर्व नगरसेवक, तासगाव नगरपालिकेचे माजी सर्व नगराध्यक्ष, नगरसेवक, तालुक्यातील सर्व गावातील प्रमुख नेते, कार्यकर्ते प्रचंड संख्येने उपस्थित होते. या प्रचंड संख्येने झालेल्या मेळाव्यामुळे जिल्ह्याच्या राजकारणाला निश्चितपणे कलाटणी मिळणार असल्याचा सूर जाणकार राजकारणी व्यक्त करत आहेत. सांगली जिल्हा संवादात अंकुश तानाजी सुर्वेची रिपोर्ट.